पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे आज दत्त दर्शनासाठी नरसिंहवाडी येथे आले होते. यावेळी आबिटकर यांचा देवस्थानच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नरसिंहवाडीतील विकास कामांना भरघोस निधी देऊ अशी ग्वाही दिली. दोन हजार अठ्ठावीसला होणाऱ्या कन्यागत महापर्व काळाच्या दृष्टीने विकास कामे करू असे आश्वासन आबिटकर यांनी दिले. यावेळी अलमट्टी धरणाची उंची वाढू देणार नाही यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याचे सांगितले. तसेच महापूर येऊ नये यासाठी तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे, त्याची अंमलबजावणी लवकरच सुरू होणार असल्याचे देखील सांगितले. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पोलीस उपाधीक्षक रोहिणी साळुंखे पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, सागर धनवडे, युवराज जगदाळे, रमेश सुतार, गुरु धनवडे, शिवराज जाधव, शशिकांत पुजारी यासह ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी नरसिंहवाडीहून सुभाष गुरव.